नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूया काही ठळक घडामोडी. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं कुंभमेळ्याची पूर्वतयारी वेगानं करण्यासाठी कुंभमेळा प्राधिकरण स्थापन केलं जात असून प्रयागराजच्या धर्तीवर लवकरच कायदा केला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते आज नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर वार्ताहरांशी बोलत होते. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या शुद्धीकरणासाठी खासगीकरणातून कामं करण्यात येणार असून पुढच्या महिन्यात या कामाला सुरुवात होईल, असं त्यांनी सांगितलं. नागपूरमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या हिंसाचारानंतर लागू केलेली संचारबंदी आता पूर्णपणे उठवली आहे. नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी आज दुपारी 3 वाजल्यापासून संचारबंदी पूर्णपणे उठवण्याचे आदेश जारी केले. गेल्या सोमवारी झालेल्या हिंसक प्रकारानंतर 11 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आली होती. त्यातल्या 2 ठिकाणची संचारबंदी गेल्या गुरुवारी तर 5 ठिकाणची संचारबंदी काल उठवली होती. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात आज 22 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. यात 2 महिला नक्षलवाद्यांचाही समावेश आहे. या सर्वांवर मिळून एकूण 11 लाख रुपयांचं बक्षीस होतं. छत्तीसगड सरकारच्या धोरणानुसार या नक्षलवाद्यांना प्रत्येकी 25,000 रुपयांची प्रोत्साहनपर रक्कम देण्यात आली. नवी दिल्लीत सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरागेम्सच्या नेमबाजी स्पर्धेमध्ये MAHARASHTRA च्या सागर बाळासाहेब कातळे यानं 10 metre air rifle prone mixed SHN1 प्रकारात सुवर्णपदक मिळवलं आहे. मोना अग्रवाल हिनं रौप्य तर दीपक सैनी यानं कांस्यपदक जिंकलं आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.